सर्व लाडक्या बहिणींना होळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज होळी आहे. होळीनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना डबल आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट आहे. तर काय आहे डबल गिफ्ट? पहिलं आहे 8वा हप्ता 5 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये DBT होत आहे. काही बहिणींना 7 तारखेपासून आले, काही बहिणींना 5 तारखेपासून आलेले. परंतु ज्या बहिणींना नाही आला फेब्रुवारीचा हप्ता, त्या बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये काल 12 तारखेपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व बहिणी कमेंट करा हां की तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आला का? तुम्ही लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सर्व ताईंचे कमेंट्स आणि सर्व ताईंचे SMS त्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवलेले आहे. ज्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला आहे अशा सर्व बहिणींचे SMS मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर तुम्ही लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, मोठा व्हिडिओ बघा. आत्ताच मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला आला का फेब्रुवारी आणि मार्च हप्ता?